भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियानास उत्स्फूर्त प्रतिसाद, बारवाले कॉलेजच्या बाजूला राबवले उपक्रम. जालना शहरातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था आणि बारवाले महाविद्यालयाच्या बाजूला भाजपाच्या वतीने सदस्य नोंदणी अभियान राबवण्यात आले. भाजप पक्षाची सदस्य नोंदणी अभियान आतापर्यंत एकोणावीस हजार सदस्य नोंदणी करण्यात आली असून लवकरच चाळीस हजार सदस्य नोंदणी पूर्ण करणार असल्याचे भाजपाचे उपाध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी म्हटलं. आज दिनांक नऊ गुरुवारी रोजी दुपारी दोनच्या सुमारास भाजपाचे उपाध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी या उपक्रमास भेट देऊन पाहणी केली व कार्यकर्त्यांना सूचना दिल्या. बारा जानेवारीला शिर्डी येथे भाजपाचे महाविद्य अधिवेशन होणार असून तत्पूर्वी उर्वरित उद्दिष्ट पूर्ण करणार असल्याचा दावा भास्कर दानवे यांनी केला. बारवाले महाविद्यालयासमोर भाजप पक्षाची सदस्य नोंदणी अभियान दरम्यान भास्कर दानवे यांनी पत्रकारांना माहिती दिली. माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे यांच्या उपस्थितीमध्ये भाजपाची कार्यशाळा पार पडली असून जालना महानगरमध्ये चाळीस हजार सदस्य नोंदणीचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. यासाठी मुंबईसह राज्यभरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करीत अभियानाची सुरुवात करण्यात आली. रविवारी शिर्डी येथे भाजपाचे एक दिवसीय अधिवेशन होणार असून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात विजय मिळवण्यासाठी शिर्डीच्या अधिवेशनात हे लक्ष्य निश्चित केले जाणार आहे. यावेळी भास्करआबा दानवे, अशोक गेही, महानगर जिल्हाध्यक्ष सतीश जाधव, सोमनाथ गायकवाड, कपिल अनभोरे, योगेश लहाने, कार्तिक देशमुख, राजू गोरे, मनोज बांबलकर यांच्यासह कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान एक व्यापक स्वरूपामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. आपल्या देशाचे माजी मंत्री सन्माननीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या सव्वीस डिसेंबरला आम्ही जालन्यामध्ये कार्यशाळा घेतली आणि त्या कार्यशाळेमध्ये महानगराचे सर्व पदाधिकारी जसे की महानगराचे जिल्हाध्यक्ष सतीश जाधव, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष अमोल धानोरे, अ, अभियंता सेलचे विष्णू डोंगरे आणि सर्वच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आले आणि त्या दिवशी साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास महानगरामध्ये चाळीस हजार सदस्य नोंदणीचं आम्हाला टार्गेट दिलेलं आहे आणि आत्ताच्या तारखेपर्यंत युवा मोर्चा अध्यक्ष आणि आमचे महानगर अध्यक्ष सतीश जाधव यांनी सांगितल्याप्रमाणे जवळपास एकोणावीस हजार सदस्य आत्ताच्या या टायमापर्यंत आम्ही नोंदवले आणि जे काही अचिव्हमेंट आहे, जे काही टार्गेट आम्हाला पूर्ण करायचं आहे आणि आमचं बारा तारखेला एक महा अधिवेशन शिर्डीला होणार आहे आणि त्या अधिवेशनापर्यंत आम्ही आमचं टार्गेट अचीव करणार आहे त्या ठिकाणी. आणि म्हणून महानगर जिल्हा अध्यक्ष या नात्याने त्यांनी सांगितलं की चाळीस हजार सदस्य आम्ही येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी पूर्ण करणार आहोत.
विश्व विश्वमधल्या सगळ्यात मोठ्या संघटनेचा आपण एक भाग होतोय, त्याला काही असा होत नाही, त्याच्या मागे खूप मोठा कारण आहे. आज विश्वात सगळ्यात जास्त सदस्य भाजपचे आहेत. भाजपने एवढं काम करून दाखवलेलं आहे की आजपर्यंत झालेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षात काळात कोणी केलेलं नाही. एक हजार किलोमीटर मेट्रो कधी स्वप्नसुद्धा बघितला नव्हता. मेट्रो भारताची नंबर दोन आहे, चायना नंतर भारताची आहे. बुलेट ट्रेन आता भारतात काही लोकांनी अडथळे आणले होते, पण आमचं शासन आल्यावर आम्ही केलेलं आहे. असे असे सेतू केलेले आहेत जे शक्य नव्हते, सागर सेतू, अटल सेतू केलेले शक्य आहे. म्हणून आम्ही आम्हाला वाटतं की अशा प्रगतिशील पार्टीबरोबर राहावं. ते हं? माझं नाव अर्जुन कबूलराम गेही आणि मी अभियंता सेलचा प्रदेशचा उपाध्यक्ष आहे भाजप.